माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांच्या पलीकडे माणसाच्या आयुष्याची मोठी गरज असते, ती म्हणजे जीवन जगण्याची आनंदाची. आनंद आयुष्यात जगायला मदत करणारी एक गोष्ट म्हणजे कला. या कलेच्या जोरावर माणूस स्वतःचे जीवन कुठल्याही परिस्थितीत स्थिर ठेवू शकतो. अशाच एका प्रसिद्ध कलाकृतीच्या प्रकाराबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. आज घरोघरी दारोदारी पोहोचलेला हा कलाकृतीचा प्रकार म्हणजे mandala art. Mandala खास करून ध्यानासाठी उपयुक्त ठरते. मंडलाचे हिंदू आणि बौद्ध धर्मात विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. बौद्ध धर्माचे प्रवर्तक गौतम बुद्ध यांच्या अनुयायांनी सर्वप्रथम मंडला आर्टची निर्मिती केली. ते ज्या ज्या ठिकाणी जात त्या प्रत्येक ठिकाणी ते या मंडला आर्टचे चित्र रेखाटून त्याला रंग देत असत. यामुळे संपूर्ण विश्वात या कलेचा प्रचार व प्रसार झाला. तिबेट, जपान, चायना या देशात मंडला आर्टचा प्रार्थनेसाठी तसेच ध्यानधारणेसाठी उपयोग होऊ लागला. या मंडलाचा सकारात्मक ऊर्जेसाठी वापर केला जाऊ लागला. या आर्टचे वेगवेगळे प्रकार असले तरी उद्देश मात्र एकच दिसतो, तो म्हणजे जीवनाला आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणे. म्हणूनच या कला प्रकाराचा उपयोग आज वैयक्तिक तसेच व्यावसायिक स्तरावर होताना दिसतो. आध्यात्मिक केंद्र, योगा केंद्र, समुपदेशन केंद्र, थेरपी उपचार केंद्र यामध्ये सकारात्मक शांतीपूर्ण वातावरण ठेवण्यासाठी मंडला आर्टचा वापर केला जातो. जगातील संस्कृतीमध्ये मंडले महत्त्वाची आहेत आणि ती संपूर्णतेचे प्रतीक म्हणून काम करतात. मंडळे हे तिबेटी बौद्ध लोक त्यांचे मन बरे करण्यासाठी आणि प्रबुद्ध करण्यासाठी वापरतात. बौद्ध भिक्षू एक समारंभ करतात ज्यामध्ये ते रंगीत वाळूपासून मंडळे बनवतात. मध्यभागी सुरुवात करून बाहेर जातात. चक्रपूर नावाच्या धातूच्या साधनांचा वापर करून वाळूचा प्रत्येक कण काळजीपूर्वक योग्य ठिकाणी ठेवतात. परंतु जरी ही बारकाईने घेतलेली पद्धत स्वतःमध्ये प्रभावी असली तरी त्यातील निष्कर्ष सर्वात मनोरंजक आहे. भिक्षू वाळूचे नमुने बनवण्याच्या तासन तास हे काम केल्यानंतर ते नष्ट करतात. त्यासाठी ते पेंट ब्रश वापरतात. या ब्रशला वर्तुळाच्या परिघापासून मध्यभागी ओढतात. जीवन क्षणभंगूर आहे. जीवनातील प्रत्येक गोष्ट, वस्तू, आनंद नश्वर आहे. ही गोष्ट मनावर छाप पाडून जाते. जेव्हा हे भिक्षू कितीतरी दिवस मंडल बनवतात आणि स्वतःच्या हातांनी ती कलाकृती नष्ट करतात, त्यातून ते सांगतात की आपण आपल्या समोर असलेल्या परिपूर्णतेचा आनंद घेऊ शकतो. जेव्हा ते अस्तित्वात नसते तेव्हा ते गमावल्यानंतरही या कलेमुळे आपल्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीतून बघू शकतो. तर मित्रांनो, तुमच्यापैकी किती लोक mandala art शिकायला तयार आहेत? आपला जीवन सकारात्मक बनवण्यासाठी, शांत आणि एकाग्र बनवण्यासाठी ह्या मंडला आर्टचा वापर आपल्यापैकी किती लोक करू इच्छितात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.